काल एकनाथ शिंदेची आभार सभा पार पडली भंडाऱ्यात, त्यावेळी तिचे जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी जे अंगावर येतील त्यांना सिंगावर घेईन असा प्रहार केलेला होता. भाजपला उद्देशून त्यांनी म्हटले असं बोललं जात आहे, काय सांगा?
नाही नाही भाजपवर त्यांनी अशी काही टीका केली नाही आहे किंवा माझ्यावर काही लोक म्हणतात की माझ्यावर केली आहे, तर अशी काही त्यांनी टीका केली नाही. तसंही माझं वजन फार जास्त आहे, तर शिंगावर घेतलं तर शिंगच तुटून जातील. तर म्हणून मला असं वाटतं की त्यांनी माझ्यावर नाही केलं आणि त्यांनी आज मला फोन करून सांगितलं. ते त्यांच्या पक्षातल्या आपसी जे त्यांचे मतभेद आहे त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं. माझ्यावर कोणतंही असं किंवा भारतीय जनता पार्टीवर कोणतंही त्यांनी असं वक्तव्य केलेलं नाही.
हो, भोंडेकर म्हणाले होते की फुकेंना भंडाऱ्याचं राजकारण समजत नाही.
नाही, ते आता माझे भाटू आहेत, ते काही म्हणू शकतात. तर म्हणून पण राजकारण समजत नाही तर दहा वर्षापासनं या जिल्ह्यात तेही काही निर्णय घेतात तर मला विचारल्याशिवाय घेतात का ते विचारून घ्या तुम्ही.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघेही सोबत येत आहे हिंदी भाषेला घेऊन, त्याच्यात काय?
मला माझा प्रश्न आहे सगळ्यात पहिले की नुसतं निवडणुका आले म्हणजे मराठीचा म की महानगरपालिकेचा म हा मला याचं अंतर समजून न राहिला आहे. आणि निवडणुका आल्या तर यांना मराठी प्रेम जागृत होतं. माझं या माध्यमातून दोघंही भावंडांना प्रश्न आहे की त्यांचे मुलं कोणत्या माध्यमातून शिकले आहे, मराठी माध्यमातनं, हिंदी माध्यमातनं की इंग्लिश माध्यमातनं, आणि कोणत्या शाळेत त्यांच्या मुलांनी शिक्षण घेतलं आहे तेही आपण बघितलं पाहिजे. आणि नुसतं निवडणुका आले तर यांचं मराठी प्रेम जागृत होतं आणि इतर वेळेस हे फक्त इंग्रजीवर प्रेम करतात, म्हणजे दिवसभर इंग्रजी बोलतात आणि रात्री इंग्रजी पितात. आणि म्हणून मला असं वाटतं की या लोकांना निवडणुकीच्या वेळेस लोकांची दिशाभूल करण्याकरता हे सगळं यांचं प्रेम जागृत होतं.
मनोज जरांगेंनी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उगारलेलं आहे. एकोणतीस तारखेपासून ते आंदोलन करणार आहेत आणि आज महत्वाची बैठक बोलवली अंतरवाली सराटीमध्ये, काय सांगा?
निवडणुका डिक्लेअर झाल्या का आता? निवडणुका डिक्लेअर झाल्या, निवडणुका आल्या की मरो मनोज जरांगे बाहेर येतात, नाहीतर परत बिळात जाऊन लपून जातात. आणि मराठ्यांचं आरक्षणसुद्धा मनोज जरांगेचा हा निवडणुकीचा स्टंटच आहे. त्यांना कोणत्याही मराठ्यांना न्याय द्यायचा नाही आहे, कोणालाच न्याय द्यायचा नाही. त्यांना फक्त आपलं राजकारण चालू ठेवायचं आहे, आपलं कुठेतरी एक न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून मीडियामध्ये नेहमी राहायचं आहे. मला असं वाटत नाही की मनोज जरांगेला आता काही मराठा समाजामध्ये काही मान्यता आहे. मराठा समाजाचा एक दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं होतं, ते आज मराठा समाजसुद्धा जागृत झालेला आहे. मराठा समाजाचा युवक सुज्ञ आहे, मराठा समाजाच्या युवकाला माहीत आहे की कोण त्यांच्यासाठी खरं निर्णय घेत आहे आणि कोण त्यांची दिशाभूल करतात, त्यांना कुठेतरी भूलथापा देत आहे.
दोघे भाऊ एक
उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर टीका करताना म्हटलं आहे की भाजपनं ज्यांना मांडीवर घेतलंय ती असली शिवसेना नाही, असली शिवसेना आम्हीच आहोत. काय सांगा?
पण त्यांना मांडीवर बसायचा याचा अर्थ भाजपने ज्यांना मांडीवर घेतलं म्हणजे त्यांना उद्धव ठाकरेंना मांडीवर बसायचं आहे का भाजपच्या? त्यांच्या प्रश्न त्यांच्या उत्तरावरनं मला असं वाटतं त्यांची इच्छा, मनातली इच्छा तोंडात आलेली आहे.
दोघे भाऊ एकत्र आले तर येत्या निवडणूकमध्ये काही नुकसान होणार?
मला नाही वाटत कोणताही काही नुकसान होणार. दोघंही भाऊ एकत्र आले तर दोघंही भाऊजाई एकत्र आल्या पाहिजे पहिले, तरच मला वाटतं काहीतरी होणार. दोघं एक भाऊ एकत्र येऊन काही होत नाही.
काल उद्धव ठाकरेंनी एक